आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. नांदेड जिल्ह्याच्या मुखेड तालुक्यात दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे मुखेड तालुक्याच्या शिकारा गावातील अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या शिवसेनेच्या धोरणानुसार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना शेतकऱ्यांच्या थेट बांधावर या प्रचितीचा अनुभव आला आहे. दरम्यान शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे यांच्या आदेशानुसार व शिवसेना ओबीसी विजयंती आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब किसवे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना ओबीसी विजयंती आघाडीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष श्री आनंद पाटील श्रीरामे यांच्या नेतृत्वात दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुखेड तहसील प्रशासन, तालुका कृषी अधिकारी व प्रशासनातील पदाधिकाऱ्यांना थेट शेतकऱ्यांच्या बांधावर बोलावून घेऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करण्यात आले. तसेच संबंधित अधिकारी यांना सोबत घेऊन प्रत्यक्ष शेतकऱ्यांचे बांधावर जाऊन नुकसानग्रस्त पिकांची पाहणी करण्यात आली. यावेळी ग्राम विस्ताराधिकारी जेठेवाड मॅडम, कृषी सहाय्यक शिरसे मॅडम आणि असंख्य शेतकरी उपस्थित होते. दरम्यान मागील मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची हाता तोंडाला आलेली शेतातील पिके ही नष्ट झाली असून अनेक शेतकऱ्यांची शेती पिकांसह खचून गेली आहे. त्यामुळे प्रशासनाने शेतकऱ्यांच्या पिकांचे तात्काळ पंचनामे करून त्यांना शासकीय आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. यावेळी शेतकरी विश्वनाथ श्रीरामे, दिगंबर बचेवाड, सुधाकर श्रीरामे, बळवंतराव श्रीरामे, विठ्ठलराव सुबनवाड, शिवकुमार इमडे, लक्ष्मण इमडे, विलास इमडे, बाबुराव दासरवाड, राजेंना आचेवाड, नागोराव दासरवाड, सुधाकर येमेकर, मिलिंद रामा बनसोडे, विष्णू गोपनर, अहिल्याबाई गोपनर, लक्ष्मण गोपनर, अनुस्या श्रीरामे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news channel साठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.